मुलांच्या न्यायासाठी तू मोर्चामध्ये सहभागी झाली, काय सांगशील?
आमची मागणी हीच आहे की आम्ही न्याय मागतोय, आम्हाला न्याय हा मिळालाच पाहिजे.
आरोपींना अजूनही शिक्षा झालेली नाही आहे, कुठेतरी सरकार चालवत आहे असं वाटतं.
तर आज महिना होत आला तरी पण आरोपीच पकडत नसतील तर आम्हाला न्याय कधी मिळणार? यासाठी माझी एक विनंती, प्रशासनाला एक विनंती आहे की जे आरोपी आहेत आणि त्यांना मदत करणारे जे कोणी असतील त्यांना यामध्ये सह आरोपी करून कठोरात कठोर शिक्षाही झालीच पाहिजे.
धनंजय मुंडेंना देखील आरोप केला जातो, तुला काय वाटतं? खरंच?
नाही, याबाबत मला तर काही माहित नाहीये, तुम्ही चाचाला विचारू शकता.
तू काय मागणी करशील सरकारकडे?
मागणी हीच आहे की आम्ही आज न्याय मागतो, आम्हाला फक्त न्याय द्या.
तू मोर्चामध्ये सहभागी होत गावोगावी फिरती आहे, तुझ्यापर्यंत कोणी पोहोचलंय?
म्हणजे तुम्ही कोण पोहोचले का?
तुझ्यापर्यंत अजून कुठलं सरकारमधलं कोणी पोहोचलंय का तुझ्यापर्यंत?
म्हणजे तशी माहिती तर माझ्यापर्यंत नाहीये, पण जे मुख्यमंत्री साहेब बोलतायत की आम्ही आहोत तुमच्यासोबत, आम्ही न्याय मिळवून देऊ, आम्हाला पण त्यांच्यावर विश्वास आहे. फक्त एकच मागणी आहे की जे त्यांनी आवाहन केलंय की आम्ही न्याय मिळवून देऊ, ते त्याच ठाम मतावर राहून आम्हाला लवकरात लवकर न्याय देतील, आम्ही अशी इच्छा व्यक्त करतो.